जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, नुकत्याच आलेल्या बातमीनुसार शासनाने तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या लेटरप्रमाणे कांद्यावरील निर्यात शुल्क ही मिनिमम प्राईज ही जी पन्नास डॉलर केली आहे ती ती पूर्णपणे ही पन्नास डॉलर नष्ट केलेली आहे व निर्यात ही फ्री केलेली आहे. म्हणजे निर्यात पूर्णपणे ही ओपन करून शासनाने कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आपण सदरचा जी आर हा समोर स्क्रीनवर पाहत आहोत. सदरच्या जी आरचे मराठीमध्ये अनुवादन करून आपण पूर्णपणे ही बातमी आपणास समजेल याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद. कांदा निर्यातीसंदर्भात आलेल्या पत्राचे आपण मराठीमध्ये अनुवाद करून पाहूयात. भारताच्या राजपत्रात अधिग्रहण भाग विभाग तीन उपविभागामध्ये प्रकाशित केले जाईल. भारत सरकारचे वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय, वाणिज्य महासंचालनालय, फॉरेन ट्रेड वाणिज्य भवन, नवी दिल्ली. अधिसूचना क्रमांक अठ्ठावीस दोन हजार चोवीस पंचवीस, नवी दिल्ली, दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रुपये. विषय कांद्याच्या निर्यात धोरणातील सुधारणेबाबत. परकीय व्यापार कायदा नियमन एकोणीसशे ब्याण्णवच्या कलम पाचसह वाचलेल्या कलम तीनद्वारे प्रदान केलेल्या अधिकारांचा वापर करताना वेळोवेळी सुधारित केलेल्या परकीय व्यापार धोरण दोन हजार तेवीसच्या पॅराग्राफ एक पॉईंट झिरो दोन आणि पॅराग्राफ दोन पॉईंट झिरो एक सह वाचले. केंद्रीय शासनाने याद्वारे पूर्वीच्या अधिसूचना क्रमांक दहा दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये दुरुस्ती करून चार मे दोन हजार चोवीसच्या शेड्यूल निर्यात धोरणाच्या प्रकरण सातमध्ये कांद्याच्या निर्यात धोरणाच्या अटींमध्ये खालीलप्रमाणे बदल केलेले आहेत. पाहूयात काय आहे बदल. निर्यात किमान निर्यात किंमत एम एस पीच्या अधीन आहे यू एस डी डॉलर पन पाचशे पन्नास प्रति मेट्रिक टन. अधिसूचना तात्काळ लागू होईल. या अधिसूचनेचा प्रभाव कांद्याच्या निर्यातीवरील किमान निर्यात किंमत एम एस पी अट तात्काळ प्रभावाने आणि पुढील आदेश येईपर्यंत काढून टाकण्यात आलेली आहे. याचाच अर्थ निर्यात शुल्क हे पूर्णपणे शून्य करण्यात आलेले आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.